राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पत्रकार परिषद घेत त्यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण नको अशी मागणी केली आहे. तसेच आज पुन्हा एकदा त्यांनी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधताना मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नसल्याचं म्हटलंय. सगळ्या आयोगांनी मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही, हा समाज जो आहे हा आर्थिकदृष्ट्या मागास असेल, शैक्षणिकदृष्ट्या मागास असेल, परंतु समाज सामाजिक मागासलेला नाही असं सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठानं सांगितलंय. महाराष्ट्रात अनेक मुख्यमंत्री झाल्या, त्यांनी मराठा समाजाला मागास मानलं नाही. सारथीच्या माध्यमातून जे ओबीसीला मिळतं ते तर दिलंच, त्यापेक्षा अधिक देणं सुरू आहे. वसतिगृहासाठी फुकट दिलंय, परंतु ओबीसीला अजूनही लढावं लागतंय. त्यांना वर्षाला साठ हजार रुपये दिले जातात, आम्हाला अजूनही मागावं लागतंय. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देता येणार नाही याचं कारण असं की कालेलकर आयोग जे आहे एकोणीसशे साठच्या दरम्यान निर्माण झालेलं होतं, त्यांना मराठा समाजाला पुढारलेला समाज असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर मंडल आयोगानं सांगितलं की हा समाज पुढारलेला आहे. त्यानंतर मग मंडल आयोग सगळीकडे लागू झाल्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवच्या आधी आयोग ही कल्पना नव्हती, त्यावेळी विधानसभेत निर्णय घेतलं जायचं. त्र्याण्णव साली इंदिरा सहानी केस जेव्हा झाली तेव्हा निर्णय घेण्यात आला की आयोग स्थापन केलं जाईल. मंडल आयोग हा केंद्र सरकारनंच तयार केला असल्यानं सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीला दिले. त्यानंतर महाराष्ट्रात देशमुख आयोग, बापट आयोग, खत्री आयोग आणि गायकवाड आयोग यातील गायकवाड आयोग सोडल्यास इतर आयोगांनी निर्णय दिले की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही.